Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बार्शी रोडवरील बाळे येथील एका लॉजवर अल्पवयीन मुलीवर मुस्लिम तरुणाकडून बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली आहे. लॉज चालकाने अल्पवयीन मुलांना रूम उपलब्ध करून दिल्याने ही घटना घडली असून या लॉज चालकाला अटक करावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने लॉजवर मोर्चा काढून टाळे ठोक आंदोलन करण्यात आले. बार्शी रोडवरील लोटस लॉजवर ही घटना घडली आहे. आरोपी साकिब सय्यद याच्यावर फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे बालकाचे लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कलम पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. लोटस लॉज चालक रत्नाकर पवार याला सह आरोपी करण्याच्या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने लॉजवर मोर्चा काढण्यात आला. भविष्यात सोलापूर शहर परिसरातील लॉजधारकांनी हिंदू मुस्लिम तरुण तरुणींना लॉजवर प्रवेश देऊ नये, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. सरकारने लव जिहादवर लवकरात लवकर कायदा करावा अशी मागणी केली, अन्यथा आम्हाला हिंदू बहिणींच्या रक्षणार्थ रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा देण्यात आला. यावेळी सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, रवी गोणे, आनंद मुसळे, प्रवीण सरवदे, प्रसाद झेंडगे, अर्जुन शिवसिंगवाले, लतेश हिरवे, अभिजित जाधव, विमल कोरे, प्रशांत पवार, ओंकार चव्हाण, हरी जाधव, सूरज भोसले, राहुल साठे, दिलीप माने, पवन जगताप, यश चौधरी, संदीप धुरी यांच्यासह शेकडो हिंदू युवक उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. पार्वती पते शिव हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.